नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, निवडणुकीत उमेदवारांपेक्षा उत्साही कार्यकर्तेच काहीसे पुढं असतात, काहीसे म्हणण्यापेक्षा ते बरेचसे पुढं असतात असं आपल्याला नेहमी दिसून येतं. कार्यकर्त्याचा हा उत्साह वेगवेगळ्या प्रकारे कसा व्यक्त होतो हे आपण निवडणुकीच्या वेळेला हमखास पाहतो. लोकसभेच्या महाराष्ट्रातील निवडणुका आता पूर्ण झालेल्या आहेत, म्हणजे पाच टप्प्याचं मतदान आता संपलेलं आहे, पण तरीही कार्यकर्त्याचा उत्साह मात्र कमी होताना दिसत नाही. निकालाआधीच अनेक ठिकाणी विजय बॅनर लागलेले आहेत, विजयाचे भावी खासदार म्हणून चेहरे झळकले आहेत, तर कुठं अफलातून शर्यती लावण्यात आलेल्या आहेत. त्यात सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघात तर एका तुतारीसाठी अकरा बुलेट, थार गाडी आणि मेंढ्यांचा देखील समावेश करण्यात आला आहे. अर्थातच याची चर्चा महाराष्ट्रात होऊ लागली आहे. माढा मतदारसंघातील निवडणूक सुरुवातीपासूनच वाजत आहे, गाजत आहे, कारण इथं भारतीय जनता पक्षानं विरोध असतानाही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. अर्थात याचा फटका भाजपला बसण्याची अधिक शक्यता आहे. मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्ष सोडला आणि तुतारी हाती घेतली. शिवाय रामराजे निंबाळकर यांचाही विरोध कायम राहिला. माजी आमदार नारायण पाटील यांनीही मोहिते पाटील यांना आपली ताकद दिली. या मतदारसंघात नेते भाजपाकडं आणि जनता मात्र महाविकास आघाडीकडं असं चित्र शेवटपर्यंत दिसून आलं. भाजपची प्रतिष्ठा पणाला लागलेल्या आणि राष्ट्रवादी sharad pawar गटाचे ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कुटुंबियांच्या अस्तित्वाची मानले गेलेले आहे ही निवडणूक. माढा लोकसभा मतदारसंघात बाजी मारणार तरी कोण याची सार्वत्रिक उत्सुकता वाढलेली आहे. अर्थात दोन्ही पक्षाकडून विजयाचे दावे होत असताना दुसरीकडे विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार यावर मोठ्या प्रमाणात पैजाही लागू लागल्या आहेत. काही जणांनी ही चक्क मेंढ्यांची पैज लावली आहे, तर काहींनी तब्बल अकरा बुलेट गाड्यांची, तर कुणी थेट थार मोटारीपर्यंत लावलेली ही पैज म्हणजे हा एक या निवडणुकीतला चर्चेचा विषय ठरला आहे. माढा तालुक्यातील पाटील बंधूंनी माढ्यातून राष्ट्रवादी sharad pawar गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांची तुतारी जोरात वाजणार म्हणून चक्क अकरा नव्या बुलेट गाड्यांची पैज जाहीर केली. हे थेट भाजपाच्या संप समर्थकांना आव्हानच आहे. मात्र हे आव्हान स्वीकारण्यासाठी भारतीय जनता पक्षाचं किंवा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कोणी समर्थक अद्याप तरी पुढे आलेले नाहीत. पाटील बंधू हे धैर्यशील मोहिते पाटील यांचे समर्थक आहेत. माढ्यातून मोहिते पाटील हेच भाजपला रोखतील आणि लोकसभेत निवडून जातील असा पाटील यांचा आत्मविश्वास आहे. त्यांनी तसा तो आत्मविश्वास बाळगलेला आहे आणि त्यातूनच त्यांनी अकरा बुलेट गाड्यांची पैज जाहीर केली आहे. अकलूजच्या सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक विजयसिंह निंबाळकर यांनी तर त्याही पुढे जाऊन महागड्या थार मोटारीची पैज जाहीर केली आहे. अर्थात त्यांची पैज स्वीकारण्यासाठी अद्याप तरी कोणी पुढे आलेलं नाही, त्यामुळे तर या शर्यतीची अधिक चर्चा होऊ लागली.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनाच विजयाची खात्री नाही की काय, असा सवाल देखील आता या शर्यतीच्या निमित्तानं विचारला गेला आहे. माढ्यात बाजी मारणार कोण, यावर बुलेट गाडी, मेंढ्या, थार वगैरे पैजा लावण्यात आलेल्या आहेत. या पैजामुळे माढ्याचा निकाल कोणाच्या बाजूला लागणार याची देखील चर्चा आता त्यामुळं अधिक वाढली आहे. चुरशीच्या लोकसभा निवडणुकांमध्ये हार जितीवर पैजा घोषित करून त्या प्रत्यक्षात कृतीत आणणं हा कायदेशीर गुन्हा ठरतो. अशा पैजा लावणे हा जुगाराचाच एक भाग मानला जातो. असाच काहीसा प्रकार घडल्यानंतर सांगलीमध्ये पोलिसांनी याबाबत एक कारवाई देखील केलेली आहे. त्यामुळे अशा शर्यती न लावलेल्याच बऱ्या, पण कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास आणि उत्साह त्याही पलीकडचा दिसत आहे. कोण रोखणार? मित्रांनो, नवनवीन माहिती, घडामोडी, राजकीय विश्लेषण यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.